श्री स्वामी समर्थांच्या समाधी लीलेचा मन हेलावणारा प्रसंग. जय श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वामी भक्तांच्या मन हेलावून टाकणारा असा प्रसंग घेऊन आलेली आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताहाच्या निमित्ताने आज हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. श्री स्वामी समर्थांच्या समाधी लीलेचा मन हेलावणारा प्रसंग. समस्त जीवास अक्कलकोटमध्ये प्रत्यक्ष दिसणारी परब्रह्ममूर्ती चैत्र वद्य त्रयोदशी सहवद्य चतुर्दशी शके 1800 सन 1878ला समाधी लीलेचे निमित्त करून पृथ्वी तलावावरून गुप्त झाली. प्रसंग असा आहे की त्या दिवशी सकाळच्या 2 प्रहरापर्यंत एखादी विपरीत गोष्ट अक्कलकोटात घडणार आहे याची जराही कल्पना कुणास नव्हती. मागील 15 दिवसात काहीतरी विचित्र लक्षणे श्री दाखवत होते खरे. 12 दिवस त्यांनी अन्नही घेतले नव्हते. पण त्या दिवशी काकूबाई व इतर भक्तांच्या विनंतीवरून थोडी पेज घेतली. मग त्यांना निजविले. तेव्हा बाळाप्पांनी सुपारी दिली, ती घेतली. राणीसाहेबही तिथे होत्या. त्यांना अत्यानंद झाला. आता माझ्या महाराजास भय नाही असे म्हणून त्या वाड्यात परत गेल्या. पण त्या दिवशी समर्थ कृपेने साधुत्वाला पोहोचलेल्या असंख्य साधकांचा हृदयाचा ठोका चुकला होता हे खरे. समर्थ सेवेकरी बाळाप्पा यांना बराच अदमास असावा, कारण अक्कलकोटात त्वरेने हजर होण्याच्या तारा त्यांनी काही स्वामीभक्तांस केल्या होत्या. त्यानुसार मुंबईचे केशव नाईक अक्कलकोटात पुत्र रामचंद्र यांच्यासमवेत दाखल झाले. पुढे 25 जुलै 1925ला साई लीला मासिकाच्या संपादकांना रामचंद्र नाईकांनी हे वृत्त कळविले होते. ते म्हणाले, आम्ही अक्कलकोटात पोहोचलो तेव्हा ती दिव्यभूमी स्तब्ध भासली.
त्या नगरीची हालचालच थांबली होती जणू. महाराज पेठेतल्या चोळप्पांच्या मठात असतील म्हणून तिथे गेलो तर तिथे सामसूम होती. काही कळेना. मठाजवळ महाराजांची गाय व वासरू होते. तिथे गडबड दिसली म्हणून पाहिले तर भागीरथी गंगा आकाशाकडे पाहात हंबरडा फोडत होती. वासरूही हंबरत होतं. काहीतरी भयंकर घडले आहे हे ओळखून आम्ही तसेच वटवृक्षाकडील स्थानावर धावत निघालो. इकडे आधीपासूनच वडाखाली काय चालले होते ते पहा. दुपारी 1 वाजताच्या सुमारास श्री स्वामीगुरूंनी आपल्या सर्व जनावरांस समोर आणण्याचे फर्मावले. ते ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले. लागलीच त्या प्राण्यांना श्रींसमोर आणण्यात आले. त्या दिवशीचे नैवेद्य त्यांना देण्याची स्वामी आज्ञा झाली. इतकेच काय, आपली वस्त्रेही श्रींनी त्या इमानी मुक्या प्राण्यांच्या अंगावर घालण्यास सांगितले. त्या प्राण्यांनाही प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. नित्य सेवेत अंतर पडणार म्हणून सेवेकऱ्यांचे हृदय पिळवटून निघाले होते. कसेतरी आवंढा गिळत, नजर चुकवीत ते स्वतःशीच प्रार्थना करीत होते. ब्रह्मांडनियंता स्वेच्छेने लीला दर्शवीत होता. त्यांच्या त्या वैचित्र्यपूर्ण लीलेने उपस्थित हजारो भक्त कोलमडून जात होते. श्रींनी स्वतः उठून जनावरांच्या अंगावर हात फिरवला नि पलंगावर येऊन बसले. त्या हालचालीत नित्याचा आवेग नव्हता इतकेच. एरवी समर्थदर्शनाने आनंदणारे, सळसळणारे वटवृक्षही मौन धारण करून होते. महाराजांनी टेकून बसण्याकरिता तक्क्याच्या दिशेने खूण करताच सेवेकऱ्यांनी तो दिला. श्रीपाद भटांनी त्यांना बसविले. महाराज स्वस्तिकासनात स्थानापन्न झाले. ते तसेच किंचित मागे टेकले नि त्यांनी लगेच नेत्र मिटले. आसपास वैदूमंडळी होतीच. कुणाच्याच जीवात जीव नव्हता.
पुढे होऊन एकाने नाडी पाहिली तेव्हा तो गडबडला. नाडी मुळीच लागेना. त्याच्या व्यथित हालचालींना ओळखून वडाखाली एकच आकांत उडाला. भुजंगा सेवेकरी व अन्य निस्सीम भक्त मिळेल तिथे डोके आपटीत होते. कोणी जमिनीवर लोळण घेतली. स्त्रीवर्गाने आकांत मांडला. कोणी आपलेच केस आपटत होता. स्थिरचित्त साधुवर्य आपल्या नेत्रांवाटे भावनांना वाट मोकळी करून देत होते. धक्क्यातून न सावरलेले कित्येक जण श्रींची काही हालचाल होते का हे निरखत स्तब्ध झाले होते. हे गुरुमाय, अरे देवा, समर्थ सद्गुरू श्री स्वामी समर्थ देवा भगवंता, आम्ही आता कोठे पाहावे सांगा, अशा विविध शब्दांत समस्त जन आक्रंदन करीत होते. कोणीच कोणाला सावरू शकत नव्हता. अशा हलकल्लोळात थरथरणाऱ्या अक्कलकोटास अचानक एक क्षणिक सुखद धक्का बसला. श्रींनी आपले नयन सहजच उघडले. प्रेमभावाने सर्वांस न्याहाळू लागले. सर्व गलबला थांबला. सारी लेकरे, मायबाप सद्गुरूंच्या पलंगाभोवती सरकली. श्रींच्या वचनांना ग्रहण करण्यास ते एकवटले. तेव्हा समर्थ मुखातून श्रीकृष्णावतारावेळी त्यांनी सांगितलेले अद्भुत वचन परत पुन्हा उच्चारले गेले.
अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते. तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
जो अनन्य भावे शरण मजसी, पाहील मुक्तीचा सोहळा, जिंकील जीवनकला जो मजवरी विसंबला. समर्थ वचनाने भारावून गेलेले भक्त गण अनन्य शरणभावाने प्राण एकवटून श्री स्वामीकृतीकडे पाहत होते. श्रींनी आशीर्वाद संकेत दर्शविण्यासाठी हस्तकमल उंचावले. पुढच्याच क्षणी तो स्वप्नासारखा भास संपला. समर्थ निजानंदी निमग्न जाहले. अंतःकाळी त्यांच्या मुखातून खसखशी एवढे तीन पांढरे दाणे बाहेर पडले. नंतर श्री स्वामी देह दरबार मंडळींच्या आग्रहामुळे पेठेतील मठाच्या ध्यानगुफेत ठेवण्यात आला. वाजत गाजत मिरवणुकीने, ढोलताशांच्या गजरात, आतषबाजीत त्यांच्या या समाधी लीलेस अंतिम स्वरूप देण्यात आले. 3 दिवस बाळप्पा समाधीत उतरून पूजा करीत होते. मग दगड लावून समाधी बंद करण्यात आली. वडाखाली करजाळकरांच्या घरालगत छप्परवजा विश्रांतीस्थळी मंगळवारी 30 एप्रिल 1878 शके 1800 दुपारी 2 वाजता चैत्र वद्य त्रयोदशी संपून चतुर्दशी सुरू झाल्यावर सायंकाळी 4:30 वाजता ही घटना घडली. पुढे तेथे भंडारखान्यातील दत्त मंदिरात असलेली एक शिवपिंड वडाखालच्या समाधीप्रसंगास्थळी स्थापन झाली. हे स्थळ आज अक्कलकोटात वटवृक्ष देवस्थान नामे प्रसिद्ध आहे. जय श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अशाच प्रकारचे वेगळे प्रसंग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.